नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास माहिती घेऊन आलो आहोत, ती तुमच्या आरोग्याशी जोडलेली आहे आणि जी जाणून घेणं प्रत्येक व्यक्तीसाठी खूप गरजेचं आहे. आपल्या शरीराच्या आतमध्ये खूप बारीक आणि नाजूक नसा असतात, ज्यांना वैद्यकीय भाषेत नर्व्स म्हटलं जातं. यानुसार शरीराच्या प्रत्येक भागापर्यंत रक्त आणि ऊर्जा पोचवण्याचं काम ते करतात आणि शरीराची संपूर्ण प्रणाली योग्य प्रकारे चालवतात. जर या नसा पूर्ण क्षमतेने आणि ताकदीने काम करत राहिल्या तर रक्तप्रवाह शरीराच्या एका भागातून दुसऱ्या भागापर्यंत कोणत्याही अडथळ्याशिवाय सहज किंवा त्रासाशिवाय सहजपणे चालू राहतो. पण जसा या नसांमध्ये थोडाही कमकुवतपणा किंवा बिघाड येऊ लागतो तसा रक्तप्रवाह हळूहळू कमी होतो किंवा थांबायला लागतो आणि मग याचबरोबर अनेक शारीरिक समस्या सुरू व्हायला लागतात. आज आपण अतिशय साधा, सोपा आणि अत्यंत घरगुती उपाय बघणार आहोत, जो तुमच्या कमजोर झालेल्या नसांना पुन्हा मजबूती देतो आणि सक्रिय बनवण्यासाठी खूप मदत करेल. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अनेकदा आपल्यासोबत असं होतं की शरीराच्या नसा हळूहळू कमजोर होऊ लागतात, पण आपल्याला त्याचा अंदाजही येत नाही. जोपर्यंत आपल्याला समजतं तोपर्यंत अनेक समस्या एकत्र समोर आलेल्या असतात. कुणाला नसांमध्ये वेदना जाणवतात, कोणाला जळजळ होते, कुणाला मुंग्या येण्याचा त्रास होतो, अनेकदा हातपाय सुन्न पडतात. वैद्यकीय भाषेत या प्रकारच्या समस्येला नरोपेंट असं म्हटलं जातं. आज मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेन की नसांमध्ये वेदना का होतात, ब्लॉकेज कसे येतात आणि हे ब्लॉकेज कोणत्या औषधाशिवाय फक्त घरगुती आणि नैसर्गिक उपायांनी कसे बरे करता येतात. आता सगळ्यात आधी समजून घेणं गरजेचं आहे की नसा कमजोर का होतात. या पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे मधुमेह. जेव्हा शरीरात रक्तातील साखरेची पातळी जास्त वाढते तेव्हा त्याचा थेट परिणाम नसांवर होतो आणि त्या हळूहळू कमजोर होऊ लागतात. दुसरे कारण आहे उच्च रक्तदाब आणि तिसरं मोठं कारण आहे रक्तवाहिन्यांमधील जमा झालेली चरबी. याशिवाय शरीरात एखादा बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन झालं तरीही नसांची ताकद कमकुवत होते. अनेकदा हार्मोनल इनबॅलन्समुळे सुद्धा नसांना नुकसान होऊ शकतं. जर यकृत किंवा मूत्रपिंड नीट काम करत नसतील तर शरीरात जमा झालेले विषारी घटक म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर निघू शकत नाही आणि हे टॉक्सिन्स नसांमध्ये जमा होतात आणि ब्लॉकेज तयार करतात. आता प्रश्न येतो की आपल्या नसा कमजोर होत आहेत हे आपल्याला कसं कळेल? मित्रांनो, जेव्हा नसा कमकुवत होऊ लागतात तेव्हा सर्वात पहिले संकेत आपल्या हात आणि पायांमध्ये सुन्नपणाच्या रूपात दिसतात. अनेकदा उभं राहिल्यावर किंवा वाकल्यावर चक्कर येणे आणि डोळ्यांसमोर अंधारी येतात. शरीरात नेहमी थकवा आणि अशक्तपणा जाणवतो, जे या गोष्टीकडे इशारा करतं की रक्तप्रवाह योग्य प्रकारे होत नाही. याशिवाय शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये वेदना सुरूच राहतात. रक्तदाब खालीवर होत असतो, वारंवार घाम येतो आणि पोटाशी संबंधित समस्या म्हणजेच गॅस, अपचन, भूक न लागणं इत्यादी होऊ लागतात. हळूहळू स्मरणशक्ती कमकुवत होऊ लागते, झोप पूर्ण होत नाही आणि निद्रानाशासारखी समस्या उद्भवू शकते. रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनेमिया होतो आणि हृदयाचे ठोके वाढू लागतात. पण मित्रांनो, याचा इलाज फक्त औषधांनीच आहे असं नाही. खरं तर आज आपण काही खास घरगुती वस्तूंचा आपल्या आहारात समावेश केला आणि आपली जीवनशैली थोडी बदलली तर या समस्येला आपण मुळापासून संपवू शकतो. यासोबत काही सोपी योगासनं आणि प्राणायामसुद्धा आहेत, जे नसांमधील ब्लॉकेज आणि कमजोरी हळूहळू दूर करतात. पण लक्षात ठेवा की जिथे वेदना होत असेल तिथे जोरजोरात दाबू नये किंवा घासू नये, नाहीतर सूज येऊ शकते. जर हात किंवा पायांमध्ये वेदना असतील तर थंड पाण्याने किंवा बर्फाने शेकावे किंवा कोमट पाण्याने शेक द्यावा, त्वरित आराम मिळतो. आणि सोबतच अनुलोम विलोम प्राणायाम तसंच भस्त्रिका प्राणायामसुद्धा करू शकतात, कारण ही नर्वस सिस्टमला ताकद देतात आणि वेदना हळूहळू कमी करतात. आता वेळ येते घरगुती उपायांची. जर हा उपाय योग्य पद्धतीने केला तर साधारणपणे चौदा ते पंधरा दिवसातच फरक दिसू लागतो. हा उपाय किमान एक ते दीड महिना नियमितपणे करणे फार गरजेचं आहे. तुम्हाला स्टीलच्या भांड्यात एक ग्लास पाणी उकळवायला ठेवायचं आहे. त्यात अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. आता अनेकदा लोकांसमोर प्रश्न येतो की दालचिनीचा तुकडा जास्त फायदे देतो की दालचिनीची पूड? तर प्रेक्षक मित्रांनो, आज मी तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगते की जर का तुम्ही बाजारातून दालचिनी आणून घरी ती वाटून त्याची ताजी पावडर बनवली तर ती नेहमी सर्वात जास्त प्रभावी आणि जास्त फायदेशीर ठरते. सगळ्यात आधी तुम्हाला बाजारातून एकदम चांगली, स्वच्छ आणि शुद्ध क्वालिटीची दालचिनी घेऊन यायची आहे. या गोष्टीची काळजी घ्या की ती दालचिनी जुनी किंवा ओलसर नसावी, तर ती अगदी ताजी असावी, कारण ताजी आणि शुद्ध दालचिनी अनेक पटींनी आपल्याला फायदा देतो. आता ही दालचिनी घरी चांगल्या प्रकारे कुटून त्याची पावडर बनवून घ्या.
जेव्हा तुम्ही स्वतःच्या हातांनी ताजी दालचिनी पावडर बनवाल तेव्हा तिच्यातील सर्व गुणकारी घटक म्हणजेच ॲक्टिव्ह कंपाऊंड्स पाण्यात लवकर विरघळतील, ज्यामुळे शरीराला तिचा पूर्ण फायदा मिळेल. आता तयार केलेल्या पावडरमधून फक्त दोन चिमूट म्हणजे अगदी थोड्या प्रमाणात पावडर आधी आपण उकळत ठेवलेल्या पाण्याच्या भांड्यात टाकायचे आहे. यावेळी गॅस थोडा कमी करा, जेणेकरून पाणी हळूहळू उकळेल आणि दालचिनीचे सर्व गुणधर्म त्यात उतरतील. आता आपण दुसरा पदार्थ बघूया, तो म्हणजे वेलदोडा, ज्याला अनेक जण काळी वेलची असंही म्हणतात. तुम्हाला हा वेलदोडा एखाद्या जड वस्तूने हलकासा पाटा वरंटा किंवा खलबत्त्याने हलका हलका कुटून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा साल वेगळं होईल आणि आतली दाणे मोकळे होतील. मग हा तोडलेला वेलदोडा सुद्धा त्या उकळत्या पाण्यात टाका. त्यानंतर तिसरा आणि खूप महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे लवंग. ते तुम्हाला फक्त दोन किंवा तीन लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यांना हलकंसं कुटून ते पाण्यात टाकायचे आहेत. जेव्हा ही तिन्ही पदार्थ दालचिनी, वेलदोडा आणि लवंग एकत्र पाण्यात उकळू लागतील तेव्हा साधारणपणे एक ते दीड मिनिटातच त्याचा संपूर्ण वर्ग म्हणजे औषधी गुणधर्म पाण्यात उतरून त्याला नैसर्गिक औषधासारखं शक्तिशाली बनवतं. त्यानंतर गॅस बंद करा आणि पाणी काही वेळ थंड होण्यासाठी ठेवून द्या. हळूहळू सामान्य तापमानावर येईल. जेव्हा पाणी पूर्णपणे थंड होईल तेव्हा त्याला एका स्वच्छ कापडाने किंवा बारीक गाळणीने गाळून घ्या, म्हणजे सर्व वनस्पतींचे तुकडे वेगळे होतील आणि फक्त औषधी पाणी शिल्लक राहील. आता वेळ येते शेवटच्या पदार्थाची, तो म्हणजे गूळ. तुम्हाला साधारण अर्धा इंच जेवढा गुळाचा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि तो ह्या गाळलेल्या पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे त्याला हलका गोडवा आणि गुळाचे गुणधर्म पाण्यात चांगल्या प्रकारे मिसळले जातील. पण जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा रक्तात साखर जास्त वाढत असेल तर तुम्ही गूळ टाळू शकता. हो, जर तुम्हाला हलका गोड स्वाद आवडत असेल तर खूप कमी प्रमाणात गूळ टाकू शकता, त्याने काही नुकसान होणार नाही. तसं पाहिलं तर गूळ टाकल्यावर त्या मिश्रणाची ताकद आणि त्याचा परिणाम जवळपास चार पटीने वाढतो, कारण गूळ रक्त शुद्ध करण्यासाठी आणि शरीराला ऊर्जा देण्यासाठी मदत करतो. पिण्याचा कोणताही दुष्परिणाम तुम्हाला आढळणार नाही. गूळ पिण्याचा तुम्हाला कोणताही दुष्परिणाम आढळणार नाही. तुम्ही ते उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात दोन्ही ऋतूमध्ये आरामात पिऊ शकता. फक्त एक छोटी गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही हे प्याल तेव्हा त्याच्या साधारण पंधरा मिनिटांनंतर एक छोटा चमचा बडीशेप जरूर चावून खा. त्यामुळे ह्या पेयाचे गुणधर्म अधिक वाढतील आणि त्याचे परिणाम आपल्याला वेगाने दिसून येतील. रक्तप्रवाह सुधारण्यास सुद्धा मदत मिळेल. आता प्रश्न येतो याच्या सेवनाच्या योग्य वेळेचा. तर सर्वात चांगला मार्ग हाच आहे की तुम्ही रात्री जेवणानंतर साधारण अर्ध्या तासाने आरामात बसून प्या.
त्यानंतर साधारण पंधरा मिनिटांनी एक चमचा बडीशेप खा. हे मिश्रण तुमच्या संपूर्ण शरीरात नैसर्गिक आणि नसांपासून हृदयापर्यंत संपूर्ण प्रणालीला आराम आणि मजबूती देईल. मी जे प्रमाण सांगितले आहे ते एका व्यक्तीसाठी आहे. जर तुम्हाला हे दोन लोकांसाठी बनवायचं असेल तर यात सांगितल्याप्रमाणे पदार्थ दुपटीने वाढवा, म्हणजे दोघांनाही पूर्ण फायदा मिळेल. जर तुम्ही हे सलग चौदा पंधरा दिवस कोणताही खंड न करता घेतलं तर तुमच्या नसांमधील रक्तप्रवाह सुरळीत होईल. नसांमध्ये जमा झालेले ब्लॉकेज हळूहळू दूर होतील आणि हृदयाशी संबंधित अनेक जुन्या समस्याही कमी होऊ लागतील. या पिण्यामध्ये असलेले नैसर्गिक जीवनसत्व आणि खनिज हृदय निरोगी ठेवतात, रक्त शुद्ध करतात आणि शरीराच्या नसांना लवचिक व मजबूत बनवतात. याशिवाय हाडं आणि सांध्यांमध्ये आलेली सूजसुद्धा कमी होते, जे बहुतेक करून वात दोषामुळे आणि विशेषतः जर तुम तुमच्या पायांच्या पोटऱ्या या स्नायू किंवा सांध्यांमध्ये सूज राहत असेल तर हा उपाय तिथेही खूप प्रभावी ठरतो. मित्रांनो, या गोष्टीकडेही थोडे लक्ष देणं गरजेचं आहे की फक्त हा उपायच नाही तर तुमचा रोजचा आहारसुद्धा आरोग्यदायी असायला हवा. आजकालच्या जेवणात पूर्वीसारखं पोषण राहिलेलं नाही, त्यामुळे आपल्याला काही असे पदार्थ आपल्या आहारात नक्कीच समाविष्ट करायचे आहेत ज्यामध्ये भरपूर पोषक तत्व आहेत. सर्वात पहिल्यांदा येतं ते म्हणजे जवसच्या बिया. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असलेल्या जवसाच्या बिया ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि अल्फा लिनोलेनिक ॲसिडचा खूप चांगला स्रोत आहे. हिवाळ्यात लोक हे खातातच, पण उन्हाळ्यातही तुम्ही जवसाची पावडर बनवून रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी त्याचं पाणी प्या किंवा बिया हलक्या भाजून खा. यामुळे नसांची ताकद वाढते आणि त्याबरोबरच तुम्ही चिया सीड्सचा वापरही करू शकतात. चिया सीड्स हे शरीराला थंडावा देणारं आहे आणि यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि लोहासारखी आवश्यक खनिजे आढळतात, जी नर्वस सिस्टमला मजबूत बनवतात, थकवा कमी करतात आणि शरीराला सक्रिय ठेवतात. तर मित्रांनो, आजची ही संपूर्ण माहिती जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकली असेल आणि तिचा अवलंब केला तर विश्वास ठेवा, तुमच्या नसांची कमजोरी आणि ब्लॉकेज हळूहळू नाहीसे होतील. जर तुम्ही बऱ्याच काळापासून औषध घेत असाल आणि तरीही आराम मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही चौदा ते पंधरा दिवस करून बघा. स्वतः आपल्या शरीरातील अनुभव तुम्हाला जाणवेल. तुमचा थकवा, वेदना आणि नसांमधील आखडलेपणा हळूहळू नाहीसं होईल. शरीराला पुन्हा पूर्वीसारखी ताकद आणि ताजेतवानेपणा मिळेल. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.